नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता उर्वरित लाभार्थ्यांचेही पैसे जमा होणे सुरू झालेले आहे आणि ज्या लाभार्थ्यांना हे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही त्यांनी नेमकं कोणतं काम अर्जंट करायचं आहे ते पण या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, हे नागपूरचे आपले सबस्क्रायबर आहे स्वप्नील पाटील यांनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की नागपूरला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे रुपये पंधराशे, तर तो त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदरच आपल्याला माहित आहे की सत्तावीस एप्रिल पासून संजय गांधी निराधार योजनेचा जो काही एप्रिलचा हप्ता होता तर तो एप्रिलचा हप्ता जमा होणे सुरू झालेले होते आणि त्यानुसार सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस एप्रिल पर्यंत लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर बरेच लाभार्थी असे होते की ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नव्हते. त्यानंतर परत आता तीस एप्रिल पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसार या सबस्क्रायबर बांधवांनी आपल्याला एक माहिती दिलेली आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये तीस एप्रिलला म्हणजे काल परवाला हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यानंतर पुढचे सबस्क्रायबर बघूया आपण की त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करून आपल्याला कळवलेलं आहे की आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर बघूया ते. तर बघा, हे पुढचे सबस्क्रायबर आहे यांनी सांगितलेलं आहे पंधराशे आले पण फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे मिळाले नाही, तर ते केव्हा येतील? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बरेच लाभार्थ्यांचं काय झालेलं आहे की जो एप्रिलचा हप्ता आहे तर तो एप्रिलचा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे, परंतु मार्च आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे पैसे अजून जमा झालेले नाही. तर यासाठी होऊ शकते मित्रांनो की मध्यंतरी डीबीटीचा प्रॉब्लेम आलेला होता, त्यानुसार महाराष्ट्र शासनाने मध्ये जे जी आर काढला होता आणि त्या जी आर नुसार बिम्स प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले होते. त्यानुसार आता आपल्याला काय करायचं आहे की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी तहसील कार्यालयाला जाऊन भेट द्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमचा मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आमच्या खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे काय होईल की संबंधित तहसील कार्यालयाचे जे काही अधिकारी आहे, कर्मचारी आहे, तर तुमची सगळी माहिती त्या ठिकाणी ऑनलाईन चेक करतील आणि तुमच्या खात्यावर जर खरोखर पैसे जमा झालेले नसेल किंवा पैसे पाठवले गेले नसेल तर ते पैसे ट्रान्सफर करतील. तर ही एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे की एप्रिलचा हप्ता जरी मिळालेला असला परंतु मागील हप्ते मिळण्यास अडचण येत असेल तर आपल्याला तहसील कार्यालयाला भेट द्यावी लागेल. त्यानंतर मित्रांनो पुढचे एक सबस्क्रायबर बांधव आहे, त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करून टाकलेला आहे की बघा माझे एप्रिल महिन्याचे पंधराशे जमा झालेले आहे डीबीटी मार्फत, तुम्ही एकवीसशे सांगता पण पंधराशे आले. तर मित्रांनो या अगोदर मी कधीच की लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये मिळतील असं म्हटलेलं नाही, कारण महायुतीने तर निवडणुकीच्या काळामध्ये घोषणा केलेली होती किंवा आश्वासन दिलं होतं की आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर पंधराशेचे एकवीसशे करू, परंतु त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही झालेली नाही आणि आपल्या चॅनलवर आपण अशी खोटी माहिती कधीच देत नाही. जी सत्य माहिती आहे, वास्तव आहे, तर त्या विविध सोर्सेस कडून आपण माहिती देत असतो. म्हणून या अगोदरही मी कधीच म्हटलेलं नाही की एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे सध्या तरी आपल्याला फक्त दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे एकवीसशेची सध्या तरी अपेक्षा करू नका. ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस ते बघूया आपण. तर मित्रांनो या ठिकाणी बघा अगदी तीस एप्रिल पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याचं आपल्याला या तिन्ही सबस्क्रायबरनी कॉमेंट्स करून टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी यामुळे काय झालेलं आहे की बऱ्याच लाभार्थ्यांना याचा दिलासा सुद्धा मिळेल की त्यांनाही कळेल की आमचे उर्वरित पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक विनंती असेल, जे आपले विविध जिल्ह्यातील सबस्क्रायबर आहे की त्यांनी कृपया कॉमेंट्स करून कळवा की त्यांच्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झाले आहेत किंवा नाही. म्हणजे काय होईल की इतरांना सुद्धा एक दिलासा मिळेल, कळून जाईल की पैसे जमा होत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाचं अपडेट आलेलं होतं आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये बघा लक्षात घ्या, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याही खात्यामध्ये या योजनेचा एप्रिलचा जो काही उर्वरित हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याही खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची बातमी या योजनेअंतर्गत आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.